विद्यार्थी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये निसर्ग माझा सोबती यावर अतिशय सुंदर असा निबंध बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. निसर्ग माझा सोबती, रममाण मी निसर्ग संगती, डोंगर दर्या मने हिंडती, तरंग लहरी मी नदी सागरी. माणसाला आपल्या पंखाखाली घेऊन जगण्याचे सौख्य देणारा निसर्ग हा मानवाचा जवळचा सोबती आहे. निसर्गाच्या हातामध्ये विश्वासाने आपला हात गुंफून घेतला की जगण्यातील मौज अनुभवता येते. निसर्गाच्या सहवासात मानवाला समाधान मिळते. निसर्ग हा मानवाच्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. तो आपला दाता आहे. त्याच्याशिवाय आपले अस्तित्व शून्य आहे. म्हणूनच निसर्गाचे रक्षण करणे हे मानवाचे परम कर्तव्य आहे. परंतु मानवाने स्वतःच्या स्वार्थी वृत्तीमुळे निसर्गाकडे दुर्लक्ष केले आहे. गरजेपेक्षा अधिक उपयोग करून निसर्ग वैभवाची लूट करत आहे. निसर्गाचे सौंदर्य जपले पाहिजे. निसर्गाचा तोल सांभाळला पाहिजे. सदाहरित निसर्ग माणसाचे मन प्रफुल्लित करतो व त्याला खरीखुरी शांतता देतो. निसर्गरूप हे भव्य, दिव्य व पूजनीय आहे. म्हणूनच श्रीकृष्णाने गोवर्धन पर्वताची पूजा केली. आर्यांच्या काळातील निसर्ग देवता पूजनीय होत्या, म्हणून आपणही निसर्गाशी नाते जोडले पाहिजे. निसर्गाने माणसाला अगदी भरभरून दिले आहे. निसर्ग निस्वार्थी वृत्तीने आपल्याला सगळे देत असतो. मानव सतत आपला स्वार्थ साधत असतो. वृक्षतोड करतो. इमारती बंगले बांधण्यासाठी जंगलतोड करतो. माणसाचे हे कृत्य पृथ्वीच्या नाशास कारणीभूत ठरत आहे. प्रदूषणाचे प्रमाण वाढले आहे. जर हे असे सुरू राहिले तर पृथ्वीचा विनाश अटळ आहे. कळत नकळत मनुष्य आपल्या जीवनाचाच विनाश करीत आहे. ही गोष्ट मानवाच्या लक्षात येत नाही. म्हणूनच म्हणावेसे वाटते, निसर्ग संगती सदा घडो, मंजुळ पक्षीगान कानी पडो, कलंक प्रदूषणाचा झडो, वृक्षतोड सर्वथा नावडो. निसर्ग हा दानशूर आहे. निसर्ग हा बोलत नाही, तो कृती करतो. फळाफुलांनी लगडलेली झाडे, वेली पाहिली की त्यांच्या दानशूरतेची कल्पना येते. माणूस कधीकधी विषमतेने वागतो, पण निसर्ग तसे करत नाही. तो कोणताच भेदभाव करत नाही. म्हणून निसर्ग हा मला माणसापेक्षा जवळचा सोबती वाटतो. अथांग समुद्र, विशाल गगन, विस्तीर्ण डोंगररांगा, उत्तुंग पर्वत, खोल दऱ्या, वाहणाऱ्या नद्या, झाडांचे पानाफुलांचे विविध रंग, आकार अशी निसर्गाने खूप किमया केली आहे. वाऱ्यावर डोलणारी हिरवीगार झाडे, मंजूळ गीते गाणारे पक्षी, रंगीबेरंगी फुलपाखरे हे सारेच आपले जीवनाचे मित्र आहेत. उमलणारी फुले, बहरलेली झाडे मनाला आनंद देतात. त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या रंगाने, गंधाने आपले मन प्रसन्न होते. आपण आपले दुःख विसरून जातो. निसर्ग आपल्याला भरभरून देत असतो. ते घ्यायला आपले दोन इवले हात अपुरे पडतात. त्यामुळे निसर्गाचे संवर्धन केले तरच पृथ्वी वाचेल व मानवाचे अस्तित्व टिकून राहील. त्यामुळे पर्यावरण संतुलनाचा वेळीच विचार करून त्याची अंमलबजावणी व्हायला हवी. निसर्गासारखा मित्र आपल्याला कधीच लाभणार नाही. आपल्या आयुष्यात अशी जवळची माणसे आनंद व प्रकाश देतात.
म्हणूनच निसर्गाशी मैत्री टिकवून ठेवताना म्हणावेसे वाटते, निसर्ग निसर्ग तू आहेस माझा सोबती, निसर्ग निसर्ग तू आहेस माझा सोबती, जन्मभर होतील ना तुझ्या माझ्या गाठी भेटी. तुझ्या सानिध्यात राहून मन झाले आहे निर्मळ, तुझ्या सानिध्यात राहून मन झाले आहे निर्मळ, असे वाटते राहावे नेहमी तुझ्या जवळ. विद्यार्थी मित्रांनो, पुढील मुद्द्यांच्या आधारे हे निबंध लेखन केलेले आहे. तुम्हाला हा निबंध कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा आणि भरपूर अभ्यास करा. Bye bye.